ठीक आहे, संविधानाचा विजय असतो. धन्यवाद साहेब.
ये बाप, ये ये ये.
ये ना.
आज केज शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई नगरच्या वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या संदर्भात आणि त्या जमिनीच्या संदर्भात आम्ही वारंवार या तहसीलला निवेदन देऊन सूचित केले होते आणि मागील जी एक आठ दिवसापूर्वी एक निवेदन दिलं की आम्ही या ठिकाणी आमचा प्रश्न जर मार्गी नाही लागला तर आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. त्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही सर्व भीमसैनिक या ठिकाणी आत्मदहनासाठी आलेलो असताना आम्हाला तहसील प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी बारा तारखेला म्हणजे आमच्या सर्व आंदोलनकर्ते आणि त्यांचे काही अधिकारी लोक या सर्वांची एक समिती गठीत होईल असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
ये थोडा बंद कर रे.
येत्या बारा तारखेला त्या समितीची एक मोठ्या प्रमाणात बैठक होऊन त्या आंदोलनकर्ते आणि त्या ठिकाणचे रहिवासी त्या संदर्भात त्या जमिनीवर जो अधिकार दाखवतो तो व्यक्ती या सर्वांची एक बैठक होऊन सविस्तर याचा मार्ग काढला जाईल असा आम्हाला पोलीस प्रशासनानं या सर्व प्रकरणात तोडगा काढला. त्याबद्दल आम्ही वैभव पाटील साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आम्हाला या सर्व प्रकरणात एक तोडगा काढण्याची आणि मध्यस्थीची भूमिका पाटील साहेबांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तहसील प्रशासनाला आणि काही विनंती करतो की या प्रकरणात जर आम्हाला बारा तारखेला जर आमचा प्रश्न मार्गी नाही लागला तर हे आंदोलन शेवटचं आहे असं समजू नये. यानंतरही या केज शहरामध्ये चळवळीचे वातावरण आहे आणि ही केजची भूमी आंबेडकरी चळवळीची भूमी आहे. इथं कोणतंही आंदोलन व्यर्थ जात नाही. भीम सैनिकाचं आंदोलन इथं सक्सेसच होतं, त्यामुळं आमची दखल घ्यावी. येत्या बारा तारखेला बैठकीत काय तोडगा निघतो हे पाहू. त्या आम्हाला दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रमाई नगर संघर्ष समिती जिंदाबाद.
जय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो, जय असो. छत्रपती शिवाजी महाराज की
गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन केज. हा विषय आहे सर्वे नंबर तीस बटे दोन मधील रमाईनगर बेकायदेशीरपणे होत असलेले फेरफार रद्द न झाल्यामुळे आत्मदहन करीत आहोत. निवेदन करते श्री लखन व्यंकटराव हजारे व इतर सात. सगळ्याच्या नावाने लिहित खाली बरं का.
अं, त्याच्यानंतर नंबर दोन ला संदर्भ आहे श्री प्रदीप शाहू भिशे राहणार कळंब यांचा अर्ज दिनांक वीस तीन पंचवीस. ते तुम्ही म्हणतात पुढे संरक्षण दिलं. उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने निवेदन करते श्री लखन व्यंकटराव हजारे व इतर सात राहणार केज यांनी केज येथील सर्वे नंबर तीस बटे दोन मध्ये बेकायदेशीरपणे अदलाबदल केली आहे. यामुळे तीस बटे दोन मधील झालेली रजिस्ट्री व फेरफार रद्द न झाल्यामुळे लोकशाही मार्गाने आम्ही सर्व केज तहसील कार्यालयासमोर दिनांक पाच सहा पंचवीस रोजी सामूहिक आत्मदहन करणार आहोत. याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील असे निवेदन सादर केले आहे. त्या अनुषंगाने मौजे केज येथील निवेदन करते यांनी त्यांच्या आत्मदानाच्या अनुषंगाने या कार्यालयात सर्वे नंबर तीस बटे दोन मधील बेकायदेशीर होत असलेल्या फेरफाराबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक बारा सहा पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय केज येथे तुम्हाला लिहिले परत आपण स्वतः हजर राहावे आणि निवेदन करते. तसेच संदर्भ क्रमांक दोन अन्वये या कार्यालयाकडून आपणास दिनांक वीस तीन पंचवीस रोजी अर्जदार यांच्याकडून नियमानुसार सशुल्क भरणा करून पोलीस बंदोबस्त देण्याबाबत करण्यात आले होते. सदरची कार्यवाही सद्यस्थितीमध्ये स्थगित ठेवावी. ठीक
मी स्थगित ठेवल्या. माझा शब्द म्हणजे प्रमाण.
त्याचा एक इश्यू द्या आम्हाला त्याचा.
ऐका ना, बैठक तुम्ही बैठक लावा.
बैठकीत तारीख सांगितली की
सर, आज रोजी असं आपलं उपोषणकर्त्याला मगाशीच माननीय पोलीस निरीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सांगण्यात आलं की एक समिती गठीत करून याच्यावर तोडगा, तर आपण एक महसूलचे अधिकारी म्हणून तर ते कशी समिती गठीत करून हा प्रश्न मार्गी लावणार आहेत?
बैठकीची तारीख सांगा. बारा बारा तारीख.
याच्यामध्ये समिती जी आहे माननीय पोलीस निरीक्षक साहेब याच्यामध्ये असतील, त्याच्यानंतर तहसीलदार अध्यक्ष असतील याचे, त्याच्यानंतर नायब तहसीलदार महसूल एक ते त्याच्यामध्ये सदस्य सचिव असतील. अशी समिती. आणि आपल्यापैकी जे काय तुम्ही देता दोन तीन काय तुमचे जे हे द्यायचे त्याच्यामध्ये सदस्य द्यायचे त्यांची एक त्याच्यामध्ये सदस्य म्हणून नेमणूक होईल
अध्यक्ष आणि कार्य आणि संबंधित जे जागा जागा
आणि संबंधित जे जागा मालक यांची समिती राहील.
सर, शासन म्हणते असा एक निर्णय आहे की जो मागल त्याला घर आणि ज्याला जागा नसेल त्याला शासनाच्या गायरान जमीन किंवा शासनाची जिथं नियोजित जागा असेल त्या जागेवर शासनाने जागा उपलब्ध करून त्या माणसांना किंवा त्या नागरिकांना घर द्यायचं. तर आज आपण त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून रमाईनगरमध्ये वास्तव नागरिक करीत असताना ह्या जागेची विक्री कशी होती याबद्दल काय सांगाल का, आणि त्याच्यावर आपण कसा निर्णय देणार आणि कारवाई करणार?
आता हा हा जो विषय आहे याच्यामध्ये स्वतः तहसीलदार साहेब बोलतील. याच्यामध्ये काय मला त्यातलं काही म्हणजे एवढं माहित नाही हा विषय.
कारण गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ दोन अडीचशे आंदोलनं रमाईनगरसाठी झालेले आहेत.
त्याच्यामध्ये
दलित चळवळीतील असतील, संघटनेतील असतील, पक्षातील असतील, अनेकांनी इथं संघर्ष केलेला आहे. तर आपण या गोरगरिबांना कसा भविष्यामध्ये न्याय देणार आणि त्यांना जागा कशी उपलब्ध करून देणार?
माननीय तहसीलदार सरांशी जी आता जी चर्चा झाली त्याच्या अनुषंगाने त्यांनी गुरुवारी या ठिकाणी बैठक ठेवण्यात आलेली आहे. त्यांच्या अनुषंगाने चर्चेमध्ये सर्व सम सर्व समस्येचं समाधान होईल. त्याच्यामुळे मी आज तहसीलदार म्हणून म्हणजे माझ्याकडे चार्जही नाही, त्याच्यामुळे मी नायब तहसीलदार महसूल दोन आहे. हा विषय महसूल एकचा येतो. माननीय नायब तहसीलदार महसूल एकला पण आपण याच्यामध्ये सदस्य सचिव करत आहोत.
समितीला.
आज सर आपण या आंदोलनामध्ये आपल्या पोलीस स्टेशनच्या मा माध्यमातून इथं बंदोबस्त लावून हे आंदोलन आपण हाताळलेलं आहे, तर या आंदोलनकर्त्याला आपण कसा दिलासा द्याल?
आंदोलनकर्ते हे केज रहिवासी आहेत आणि त्यांना मी तात्काळ दिलासा दिलाय की आम्ही लगेच थंड पाणी दिलं आणि परत हे मेडिकलचे साहित्य दिलं की त्यांना जास्त काही इजा होऊ नये म्हणून. आणि त्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांशी मी पण बोलून घेतो, जागा मला काय त्यांच्याशी बोलतो. आंदोलनकर्त्यांची जी काही समिती रमाईनगर संघर्ष समिती असेल, त्यांचे अध्यक्ष आणि जे काही कमिटी मेंबर असतील त्यांच्याशी संपर्क साधून, आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधून ह्याच्यातून काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न नक्कीच करणार.
सर, आज या केसचे बी आम्हीही नागरिक आहोत. आम्ही आजपर्यंत ती जागा गायरान हा हा शब्द ऐकत आलेलो आहोत आणि डोळ्याने पाहत आलेलो आहोत. आज आपण म्हणता की समोरचे जागा मालक, तर ही गायरान जागा हा कुणाची एकत्र एकाची होऊ शकते का?
मला याबाबत असं सांगायचं आहे की या संदर्भात तहसीलदार, संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी जे जेवढं मला माहित आहे तसं मी बोललो, पण जे तहसीलदार किंवा तलाठी साहेब, मंडळ अधिकारी आहेत ते का लगेच आता लगेच प्रश्न सुटणारा नाही, त्याच्यामुळे याच्यावर बसून तोडगा काढला पाहिजे.
झालं का रे?
आंदोलनकर्ते, कार्यकर्ते, संबंधित इसम या सगळ्यांना बसवूनच याच्यातून तोडगा निघेल.
बराच काम आहे, बराच काम शंभर टक्के झालं.
आज माता रमाई नगर येथील जागेच्या प्रश्नावर आज आपण इथं आत्मदहन सारखं आंदोलन केलेलं आहे. तर या आंदोलनामध्ये आपल्याला आंदोलनकर्त्याला कुणाकुणाचं मार्गदर्शन आणि कोणी कोणी सहकार्य केलं डिपार्टमेंटने?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज जी पाच तारखेला आम्ही कायदेशीर मार्गाने जे आत्मदहनाचा इशारा दिला होता, तो इशारा म्हणजे पोलीस प्रशासनाला होता. तो इशारा म्हणजे तहसील कार्यालय, तहसीलदार असतील, संबंधित बाकीचे अधिकारी असतील, त्यांना असा इशारा होता की रमाई जे वस्ती बसलेली आहे वीस वर्षापासून, त्या वस्तीला पोलीस प्रोटेक्शन चोवीस तास राहावं तिथं, त्यांना कोणी उठू नये म्हणून. दुसरी गोष्ट, जे आमचे के केजचे पी I Patil sir असतील, त्यांना असं सहकार्य केलं की आतापर्यंत आम्ही जेवढे अधिकारी बघितले त्यांच्यासारखा अधिकारी केजला खरंच लाभलं म्हणजे आमच्या भाग्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळं पाटील सरांची आमच्या संघर्ष जी आता समिती स्थापन झालेली आहे त्या समितीच्या वतीनं मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की असंच आम्हाला सहकार्य राहावा. थोडं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी आंदोलन स्वरूपी आम्ही आलो होतो. हे बघा, इथं काहीतरी अनुचित प्रकार काय ना काय घडला असता. जर वैभव पाटील साहेबांनी जर वेळेवर जर त्यांनी प्रसंगावधान जर दाखवलं नसतं तर कदाचित काहीतरी घडलं असतं. परंतु आदरणीय साहेबांनी त्यांची पूर्ण पोलीस फोर्स घेऊन येऊन सर्व जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित केलं. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांच्या वतीने तथा सर्व केज शहरातल्या आंबेडकरी चळवळीच्या वतीने आदरणीय आमचे जे कर्तव्यदक्ष असे अधिकारी आहेत आमचे वैभव पाटील साहेब यांचं मी सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद साहेब, तुम्ही असंच आमच्या पाठीशी ठामपणाने उभा राहा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या साहेब, बाकी आम्हाला काही अपेक्षा नाही. जय हिंद.